नमस्कार मित्रांनो, Sukh Mahnje Nakki Kay Asta मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये जे आपल्याला बघायला भेटते ते फार अनएक्सपेक्टेड आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता मात्र सगळे मिळून अधिराजला हळद लावत असतात. त्याचवेळी मात्र शालिनी देखील येते, बोलते की आता मात्र अधिराजची उष्टी हळद नवरीला नेऊन द्यायची आहे. त्यानंतर मात्र ती आता आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते आणि तिच्या हातातनं भांडं निसटतं आणि ती हळद जी आहे ती नित्याला लागते. ती हळद लागल्यानंतर मात्र आता इकडे लगेच मनातल्या मनात शालिनी विचार करू लागते की नेमकं हे अधिराज आणि नित्या आहेत की गौरी आणि जयदीप. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल फारच जबरदस्त असणार आहे. तर अशाच नवनवीन प्रोमोज करता मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अर्थात प्रोमोमध्ये, तोपर्यंत नमस्कार.